नमस्कार, मी Mayur Thosar, Mayur organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नमस्कार, तर आपण या व्हिडिओमध्ये आंब्याच्या 6 वर्षाच्या झाडासाठी चांगला बहार येण्यासाठी, फुलगळ होऊ नये आणि चांगली फळधारणा व्हावी, तर यासाठी आपण खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करणार आहे, तर हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला बघूयात. तर आपले 6 वर्षाचं आंब्याचं झाड आहे. 6 वर्षाच्या आंब्याच्या झाडासाठी आपण अशा प्रकारे आळं केलेलं आहे त्याला गोल राऊंडमध्ये. तर 3 फूट लांब हे आळ आहे. त्याच्यानंतर हे ज्या आळ्याची खोली तर ही 1 फूट आहे. आपण 3 इंच माती आहे ना भुसभुशीत केलेली आहे खाली, आणि त्याच्यानंतर 9 इंच जागावरती मोकळी आहे. तर याच्यासाठी इकडून 3 फूट आपण जागा सोडून दिलेली आहे आणि इकडं पण 3 इंच आहे ना माती मोकळी केलेली आहे, जेणेकरून मुळांना ऑक्सिजन जावा, तर याच्यासाठी आपण माती मोकळी केलेली आहे. आणि आपण मातीतून लावून घेतलेली आहे, जेणेकरून आतमध्ये पाणी जाऊ नये याच्यासाठी आपण माती लावून घेतलेली आहे. कारण की आतमध्ये मुळं आपलं जे खोड आहे झाडाचं तर ते मजबूत राहावा, त्याची साल मजबूत राहावी आणि कीड ते तर कीड लागू नये, तर याच्यासाठी आपण आतमध्ये पाणी सोडणार नाही. तर या 3 फुटाच्या आळ्यामध्ये आपण पाणी सोडणार आहे. तर त्याच्यानंतर इथं पण आपण 3 इंच माती भुसभुशीत केलेली आहे, 9 इंच जागा वरती मोकळी आणि याच्यामध्ये 1 इंच साधारणतः आपलं खत जाईल आणि 2 इंच त्याच्यावर परत आपण माती ओढून घेणार आहे. तर अशा प्रकारे 6 इंच खाली जाणार आहे आणि 6 इंचच वरती राहणार आहे. तर अर्धा फूट आपण वरती पाण्यासाठी जागा सोडतोय. तर अशा प्रकारे आपण पाण्याचं नियोजन आणि खताचं नियोजन केलेलं आहे. या 6 वर्षाच्या आंब्याच्या 6 वर्षाच्या झाडासाठी शेणखत वापरणार आहे. तर ह्या अशा प्रकारे शेणखत आहे, 1 वर्ष चांगलं कुजलेलं शेणखत आहे, तर हे आपण आंब्याच्या झाडासाठी वापरणार आहे. तर या शेणखतामधून आपल्याला काय काय भेटणार आहे, तर नत्र, स्फुरद आणि पालाश भेटणार आहे. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स भेटणार आहे, ज्याला की आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. तर सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये काय भेटणार आहे, तर आपल्याला कॅल्शियम भेटणार आहे, मॅग्नेशियम भेटणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला आयरन भेटणार आहे आणि लोहाचं प्रमाण थोडंसं कमी आहे म्हणजेच आयरनचं. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या शेणखतामधून घटक भेटणार आहेत. तर त्याच्यानंतर आपण एका आंब्याच्या झाडासाठी 10 किलो शेणखत वापरणार आहे. तर त्याच्यानंतर आपण अजून जे नत्र भेटणार आहे, स्फुरद भेटणार आहे आणि पालाश भेटणार आहे. तर नत्रामुळे आपल्याला काय भेटणार आहे, नत्रामुळे आपल्या झाडाची वाढ चांगली होणार आहे, फुटवे चांगले जोरदार येणार आहेत, हिरवळ होणार आहे झाड. तर त्याच्यानंतर स्फुरदमुळे मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि झाडाची सुद्धा वाढ चांगली होणार आहे. तर त्याच्यानंतर अजून पालाश असेल तर पालाशमुळे सुद्धा आपली झाडाची मजबूती वाढणार आहे, नंतर फळधारणा चांगली होऊन फळांची आकार वगैरे चांगला येणार आहे. तर अशा प्रकारे फायदा होणार आहे. आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असणार आहेत तर त्याच्यामुळे झाडाची एकंदरीत वाढ चांगली होणार आहे. तर त्या झाडाच्या वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्य खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यानंतर आपण राख वापरणार आहे 200 ते 300 ग्रॅम झाडासाठी. तर राखेचं प्रमाण जास्त घेणार नाही, कारण की जास्त राख घेतली आपण तर आपण त्याच्यात अल्कलाईन वाढणार आहे. तर त्याच्यामुळं आपण राख 200 ते 300 ग्रॅमच घेणार आहे. pH वाढता कामा नये, तर याच्यासाठी 200 ते 300 ग्रॅम राखमधून आपल्याला झाडासाठी काय भेटणार आहे, तर याच्यातून कॅल्शियम आणि त्याच्यानंतर आपल्याला पोटॅश भेटणार आहे, जेणेकरून झाडाची वाढ चांगली होणार आहे, फळांना चव चांगली येणार आहे, फळांचा आकार वाढणार आहे. आणि कॅल्शियममुळं काय होणार आहे, तर आपल्या झाडाला आपली पानं वगैरे मजबूत होणार आहे, त्याच्यानंतर आपलं झाड एकंदरीत मजबूत होणार आहे. तर त्याच्यासाठी नंतर आपण काय घेतलेलं आहे, तर आपण कोंबड खत घेतलेलं आहे. तर कोंबड खतामधून आपल्याला काय भेटणार आहे, तर नत्र, स्फुरद आणि पालाश भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या नत्राचं प्रमाण कोंबड खतामध्ये जास्त असतं, तर आपण असं एकदम चांगल्या प्रकारे तयार कोंबड खत घेतलेले, जेणेकरून ते झाडाला लगेच उपयुक्त होईल. तर याच्यामधून आपल्याला जे नत्र, स्फुरद, पालाश भेटणार आहे, तर नत्राचं प्रमाण जास्त भेटणार आहे आणि स्फुरद आणि पालाशचं प्रमाण कमी. तर आपल्याला तेच एकंदरीत काय होणार आहे, तर झाडाची चांगली वाढ होणार आहे, मुळांची चांगली वाढ होणार आहे, त्याच्यानंतर फळांचा आकार चांगला होणार आहे, फळांची चव वगैरे चांगली येणार आहे. तर अशा प्रकारे कोंबड खतामधून आपल्याला फायदा आहे. तर आपण 1 किलो कोंबड खत प्रत्येक झाडाला टाकणार आहे. तर अशा प्रकारे 10 किलो शेणखत, 200 ते 300 ग्रॅम राख आणि त्याच्यानंतर आपण 1 किलो कोंबड खत, तर अशा प्रकारे आपण प्रमाण घेणार आहे. तर आपण शेणखत, कोंबड खत आणि राख, तर याचबरोबर अजून एक गोष्ट ॲड करणार आहे. आपले जे आंबे आहेत तर त्यांना उन्नींचं प्रमाण जास्त होतं, तर याच्यामध्ये आधी पण आपण एकदा वापरलं होतं ते, तर ते 2 किलो वापरलं होतं आपण आपल्या 60 झाडांसाठी. तर आपण आता ते 4 किलो वापरणार आहे. तर ते काय, तर आपण ते बघूयात. तर आपण इंडिया ॲग्रो कंपनीचं बुवास्त्र सुपर वापरणार आहे. तर हे बुवास्त्र सुपर हे नक्की काय आणि याच्यामध्ये कोणते घटक आहेत आणि हे कशापासून बनलेले आहे, तर हे बघणार आहे. हे जे बुवास्त्र सुपर आहे ना, तर हे बायोस्टिम्युलंट आहे आणि हे एकदम नैसर्गिक घटकांपासून बनलेलं आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे नैसर्गिक घटक आहेत, तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता आपण जे याच्यात बघणार आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बॅक साईडला आले याच्यामध्ये, तर याच्यात कास्टर एक्स्ट्रॅक्ट आहे 5%, त्याच्यानंतर एन्झाईम्स आहेत 10%, मॉइश्चर्स आहे 10% आणि त्याच्यानंतर बेंटोनाईट आहे 75%. तर अशा प्रकारे याच्यात घटक आहेत. तर हे घटक तुम्ही बघू शकता. तर हे जे घटक आहेत, तर याच्यामध्ये कास्टर एक्स्ट्रॅक्ट म्हणजे आपलं पारुस एरंडे, तर ते, तर त्याच्यानंतर एन्झाईम्स आहेत, उत्प्रेरक आहेत आणि त्याच्यानंतर हा त्याच्यामध्ये मॉइश्चर्स आहेत म्हणजे ओलावा आहे आणि त्याच्यानंतर बेंटोनाईट म्हणजे काय, तर ही नैसर्गिक खनिज आहे एक प्रकारचं. तर अशा प्रकारे हे काय काय काम करणार आहे, तर हे कीटकनाशक म्हणून काम करणार आहे, जे हानिकारक आहेत कीटक आपल्या झाडासाठी, तर त्याच्यावर हे काम करणार आहे. त्याच्यानंतर अजून याच्यामध्ये हे काही बुरशींवर काम करणार आहे. त्याच्यानंतर हे जे याच्यात बेंटोनाईट आहे, तर ते काय काम करणार आहे, आपण जी काही झाडाला खतं टाकतोय तर ते धरून ठेवण्याचं काम करणार आहे, पाणी धरून ठेवण्याचं काम करणार आहे हे बेंटोनाईट. तर अशा प्रकारे भुवास्त्र सुपर एका टपामध्ये घेतलेलं आहे. तर एक एक मूठ प्रत्येक झाडाला आपण टाकणार आहे. एक साधारणतः 65 ते 70 ग्रॅम प्रत्येक झाडाला जातं. तर आपण एक एक मूठ प्रत्येक झाडाला टाकणार आहे, असं गोल राऊंडमध्ये फिरून टाकणार आहे. आपण माती घेत असतो पण आपण अंदाजेच असं समांतर टाकणार आहे, जेणेकरून माती सुद्धा घेण्याची गरज नाही.
तर हे जे आपण आता टाकलेलं आहे तर हे आपण खतामध्ये पण मिक्स करून टाकता आलं असतं, पण जास्त प्रमाणात खत असल्यामुळं आपण ते खतामध्ये मिक्स करून न टाकता प्रत्येक झाडाला टाकलेलं आहे, जेणेकरून एवढ्या खतामध्ये टाकलं असतं तर ते कुठं गेलं असतं किंवा एकाच झाडाला जास्त गेलं असतं, तर त्याच्यासाठी आपण सेपरेट मातीमध्ये मिक्स करून सुद्धा टाकता आलं असतं, पण असंच आपण टाकून दिलेलं आहे आणि समांतर टाकून दिलेलं आहे, त्याच्यामुळं मातीमध्ये टाकण्याची सुद्धा गरज पडली नाही. तर अशा प्रकारे आपण भुवास्त्र सुपर आंब्याला टाकलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.